मित्रांनो, आता चाललोय आपण खेकडे आणि मासे पकडायला. बघूया भेटतात काय. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर, आणि कमेंट पण करा तुमच्याकडे त्या माशांना काय बोलतात आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर, आम्ही आता 5 जण आलेलो आहे.
दगड परतल ही.
दोन्ही साईडून हे करायचं.
इकडं बघ.
हां, ही बघ शिंगाली नाही, डुकरं आहे वाटतं.
इकडे इकडे लोकांना दाखव, इथं बघ.
अमोलला बॅटरी दे ना तुझी.
बघा,
थांब जरा
इथे एक जड आहे ते.
परत.
गेली असेल ना. ही पण आलते, ही पण येईल.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, पकड पकड, ही बघ, ही बघ, ही बघ.
हे बघ गेली.
अरे मी आला.
हाय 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 अरे पण चेंगात नाही आईला रे.
काय
हा जी घे, उचल
अरे परत ही पण आलते.
जर ह्या जर माझा मोबाईल जर आता कोणाला मोबाईल
आणि इथं दाखव व्हिडिओ मध्ये.
हे दाखव जरा अमोलला.
काय दाखवत आहे ना. अरे पकड, किती वेळ लावतो एवढा.
पकडलंच काय? अरे डुकरूला घेऊ का 2 मिनिटं?
थांब, घे.
हा भेटली काय?
इथं दाखव अशी वर करून.
काय किती धरतोस?
अरे त्याला नाही अरे तीच आहे म्हणजे इकडे इकडे दाखव.
हे परत ही बघ, ही दगड आलेली आहे.
एवढे भेटले.
एवढे चेंगाटली रे थोडीशी.
हा मस्त मस्त, चालेल चालेल, चला चला. पहिलीच भवानी झालेली आहे मस्त पैकी.
ते मोठे आहे काय?
पिशवी कुठं आहे?
पिशवी आणलाय भाऊ नसेल बघ. दाखवतो किती वेळ, हिच्यात पण असेल. लगेच हात टाकाय पाहिजे घचकन. थांब थांब थांब, मी जरा तिकडे जातो. थांब भाऊ थांब.
शिंगाली पण गेली आता.
कडवाले तू बघ केवढे होती, बघ दांडी गाव कोणतरी मेलो आणि कुर्ली
हे त्याला बॅटरी दाखवता.
परत्याचा
तरी पकडती बघ केवढे आहे.
उठ उठ दाखव.
ती बघ केवढी, ती बघ, ती बघ, ती काय, ती बघ केवढी आहे ती कुर्ली.
अरे होय रे, मोठा खापार आहे.
चौकात जा, त्याला उतरूनच जा ना तर पाण्यात नाही एकाने कोणतरी जा.
इथं कुठं तुला दुसरी कुठं आहे कुर्ली?
हा
भाऊ
एकच आहे काय?
हा हा, ही बघ, ही बघ. हा
हे भाऊ किती आणलंय?
हा किती नाही आणलंय?
हे बघ इथे एक आहे, इथं इथं वरती. हा जा तिकडं,
चौकात ये, चौकात ये.
लवकर लवकर लवकर.
खाली जाते. हा खाली जाते, लवकर जा.
इथं बघ खापर आलाय काय.
मेला खाली उतरतो तो मेला. हे बघा एवढी एवढी आहेत बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, ह्या बघ केवढा मोठा आहे ता.
मला एकाड कोणतरी उतरतो ना, कोणतरी भिजा मेलो. उद्या कोण खातो काय अमोल?
कोण नाही काय, मी नाही खात. मी खातो.
तुम्ही खाताव ना तुम्ही?
मग उतरा.
मी खातो बाबा.
हा मग उतार.
मग मला उतार पाहत्या.
मासं नाही खायत, कुर्ल्या खातो.
कुठला खातो मासा?
अरे मग ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ केवढा बघ आहे हा बघ नांडाल बघ.
कोण खातो तुमचा? मेला हबू केवढा आता तू खातोस बरं हा?
मी मासं खातो. ही बघ, ही बघ काडवी पण आहे. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
ही परत्या परत्या परत्या, लवकर आण, लवकर आण.
परत्या परत्या आण लवकर लवकर ये. जावा मेला एकान कोणतरी पाण्यात उतरा.
चल आता मला भिजायला लागणार आहे.
दादा खरोखर. आधी ती कुर्ली पकड, आधी ती कुर्ली पकड एखादी.
कुर्ली देतो रे.
कुर्ली ना आधी काडवी घेऊया, थांब.
थांब थांब, इथं दाखव, दाखव थांब.
आधी ती कुर्ली मार. कुर्ली.
कुठे इनीत कुर्ली केवढी पकडलं दाखव रे. हा हे का मोठी कुर्ली आहे.
ही लवड्या लवकर ये परत्या.
हा मस्त.
अरे ये लवड्या
ये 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 पुढे कुर्ली पकड भाऊ, कुर्ली पकड ती.
पिशवी आणतो काय? कुर्ली नाही, काडवी घे आधी.
पिशवी आई जाऊ ना पिशवी.
आधी हातात घे, तिथं हाय मी आणतो थांब.
पिशवी चांगली आहे ना? दोघी पाया खालची म्हणून.
ही बघ, ही बघ काडवी अजून आहे.
हीच आहे ती.
हाय ती.
मोठ्या पाण्यात गेली तर लवडं लागतील.
हे घे, हे घे.
दाखव. मोठ्या पाण्यात गेली तर लवडं लागतील.
चांगली आहे का? नाही नाही, फालतू.
परत्या भिजतील काय?
इथं ठेवा, इथं ठेव, इथं ठेव.
हे बघ, हे बघ दांडाल बघ, हे बघ. इथनच जा, इथनच जा, इथनच जा.
थांब थांब, हलू हलू जा.
काडवी नाही ती.
बाबा आई जाऊ केवढा दांडा आहे.
तुझ्या तोंडात नाही आला.
हा मग एका नाही बॅटरी पाडला.
सावकाश सावकाश जा.
तिकडनं जाय हवा यावा यावा आता पाठीमागे.
पुढे येईन घाल नाही पाटणं असं जा. चौकात पुढे येईन घाल.
आले आले, एक नंबर. इथं दाखव.
थांब थांब, धरतो तिला.
थांब थांब.
पिशवी आणा मेलो.
याला चाव डायरेक्ट, चाव डायरेक्ट.
गांड साव काय?
काय घाण चाव लवड्या.
ए एकला ते कुर्ले खाय.
मला काय माहिती.
अरे सगळं वरती येईल.
ये ती पिशवी फाटल्या बघ ह्या कृषीतल्या.
नाही नाही.
हे आणजा ना इथनं सोमकड ना यांच्याकडनं आणजा.
नाही नाही, चांगली आहे ना, घे. ना पिशवी हाय हाय, पिशवी भेटली.
पिशवी आहे भेटली.
ती मार फक्त तिला आता.
तू मार फक्त तिला आता.
ए त्याच्यातच धर आणि चाव मेला.
होय होय, धरून चाव.
चाव डायरेक्ट. तोंड चावा, तोंड चाव, नाही तर दुसरा चावशील तिकडे.
इकडं आता खत तोंड चाव ह्या बा.
तोंड चाव, हा तोंड चाव. चौकस इन फालतू खाशील मी तुला.
खाऊ नको, डोलं चाव, अजून जरा पुढे चाव. हे पण आहे आता.
हा कोण बोला.
इकडे येऊ नका आमच्याकडे.
मेली दाखव इकडं. मेली आई जावाडे.
अरुण दा, अरुण दा.
तो निल्या अरुण दादा.
खाय.
हा दाखव केवढे
हाय मोठे.
जिवंत असेल अजून.
नाही मेली.
तडपडतंय बघ ती बघ.
मी हलवतोय तिथं.
मी इथं वरती काढ, मी फोटो व्हिडिओ काढतो जरा.
वरती ये, भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
कुर्ली घेतलास काय?
थांब थांब, खाली ढेंगे.
डेंगे नको घे, डेंगे घे.
मस्त काडवी भेटली, एक नंबर. दाखव अशी वर करून इकडं. हा मस्त. हा
ती मोठी गाडी
अरे ही कशा घेतलेली पिशवी? फाटणार ही.
अरे असू दे, चल नंतर बघू.
बाबू इथं मोठा डांगा आहे काहीतरी.
इकडे आहे
जा
अरे मला बिग साईज मध्ये आलाच नाही वाटते, स्टॉप झाला होता.
पिशवी आण ना. अरे इकडे आहे, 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 आहे.
ते लय मेला भेटत बस. ठीक आहे.
इथनच दे, इथनच दे.
भाऊ घे, भाऊ घे.
दाखव, बिग साईज दाखव इकडं जरा.
कॅमेऱ्यात दाखव. भारी मस्त बघतो.
थांब, तर नीट धरू दे.
आता काढू
टाक टाक टाक.
नाहीत ना आता संपलं.
हा.
घेऊ का वरती इथं खालती चल.
वरती बारकेच रे. बारके नको, लय बारके नको. डबा एक आहे, बघ तिकडे.
ठेवा तुम्हाला जीवनदान.
हा.
तिकडे कुर्ले असतील काय त्या साईडला?
चला चला, कुर्ले असतील असतील, जाऊया.
चला मग.
ही झाली बारकी.
नाही, मोठे आहेत. बारकी आहे इकडे.
खाईल काय तोपर्यंत?
इथे नाही, इथे नाही, इथे नाही.
आम्ही आलेलो आहे पाटाला. काय भेटलंय?
उजली.
हा, अरे छोटी आहे पण आहे, कुर्ली भेटली एक. आल्या आल्या.
लेंगा तोडला नाही काही जवळ.
डेंगा पकड.
सोडला नाही.
दोन्ही पण तोडला.
एक सोडला नाही.
डेंगा घे.
हा बघ इथं.
अब इथे.
हा डेंगा घेऊ काय?
घे.
हेच. इथे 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 इथे. गेली आतमध्ये.
गेली.
नाही नाही, इथे Amol इथे काठी काठी घाल, काठी घाल, काठी घाल.
हाय हाय हाय. हात घाल, हात घाल.
नाही तर काठी घालू काय?
हाय. होय होय.
ठिकाण होल आहे.
त्या साईडने होल असेल.
हा हा हा, मस्त पाता भेटलाय मित्रांनो.
हा.
हा.
हा, कशी जाऊन दे. हा.
इथं नाक्यातच बांध, इथं जरा बरा पडेल.
होय, तिथंच बांधूया.
इथं नाक्यात नाक्यात दगडी टाक.
पुढे बांध.
ह्या बघ, ह्याच दगडी घे ना इकडल्या सुक्यावरच्या.
घाल.
सगळ्या नीट लाव, डबल बांध घाल.
बॅटरी दाखव इकडं.
भाऊ, इकडे बॅटरी दाखव जरा.
ह्या बघ, ह्या घे.
हा, फोडूया. काय करतो आम्ही?
हा.
हे मारते आगे. हे काय सायाचा पार.
हे घे.
मला काय फोडूया.
इथं फोडण्यासारखा चान्स आहे, इथं फोडूया, दाखवतो थांब. दाखव, इथे दाखव.
आली आली, घे घे, आली मस्त. परत एक नंबर पकडतो. मस्त. काय आहे रे, वालय शिंगाली आहे.
मंगळ.
ओके, हा, मीडियम साईज, मीडियम साईज.
प्रतीक, तू पाठी थांब प्रतीक.
हा,
हे आपण इथे असं ह्या करूया का इथे?
थांब थांब. हा, भेटतील रे.
खाली फिरका नाही वर फिर. खाली खाली जा माझ्या
जाऊन दे, धान हे बघ, हे बघ.
थांब, खाली राहा, जा जा पटकन, धावत जा खाली.
तू खाली जा. हा.
थांब, ती वर येईल परत. थांब थांब थांब.
तिथं मगाशी इथं राहा. हे कमी पाणी आहे ना, तिथं राहा, जा.
वरती आली, वरती आली.
तू मगाशी हे तू तुला सांगितलं ना,
कमी पाणी तिथे ये.
थांब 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 थांब.
कमी पाणी आहे तिथं घे. थांब थांब भाऊ, कमी पाणी आहे तिथे येऊ दे. हा, येऊ दे, येऊ दे.
नाही, पाठी फिरेल, पाठी फिरेल पटकन.
फिरली की हा.
थांब थांब थांब, येऊ दे, येऊ दे खाली.
आले आले, घे.
येते एक.
एक नंबर. ही पण काय शिंगाले आहे की?
वालय.
वाले.
आलंय. दाखव अशी व्हिडिओमध्ये.
बारकी आहे बघ.
हा हा, जरा बारीक आहे, मीडियम साईज.
चपट आहे.
आतमध्ये धर, आतमध्ये. चला चलो, भाऊ गेलाय पुढे बघायला.
हा अजून एक लावू मोठी
दोन्ही दोन्ही.
हा हा, लाव लाव.
नाही आली. थांब थांब
पुढे गेली, पुढे गेली.
ह्या बघ पुढे गेलं, ह्या बघ पुढे गेलं.
थांब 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 थांब.
ए, तिथं तिथं दिसणार काय?
पहिल्यांदा खाल्लं होतं.
समोर बघ. बघ.
हा.
आली.
नाही नाही, गेली, पाठी गेली.
पाठी बघ येणार.
नको नको, चल पुढे चल आधी पाठ फोड.
चल आता पुढे चल, डायरेक्ट पुढे चल.
तिथं ह्या फोडाय पाय.
नको तिथं टाइम
जाणं जाऊन दे ना. हे बघ, इथंच आहे बघ.
ते येतील, चल नंतर येऊया डबल. हे बघ, ही मोठी आहे, ही घे, ही घे.
अरे खेळ घे हो.
नको राहते, चल चल चल.
थांब, पाठ पुढे ती धावली भीती.
चल मग. अरे.
मध्ये राहू दे दगड असा, दोन्ही साईडला पाणी आहे खाली.
थोडा
वरती वर देव पिशवी.
इकडे गेलं तर बरं आहे भाऊ म्हणतो मी.
अरे ह्या हा मग खाली जातील ना.
खालती गेला.
सगळा काचूर काढ, वरती ठेव.
इकडे भेटतील.
हा, पाठी ठेव दगड तिकडे, त्या दगडीच्या पाठी ठेव.
तिकडं नाही येईल.
आता बघ कशा त्याचं काढ ना पटकन, आटून दे ना त्या दगड काढ मधला.
दगड आहे मधी.
दगड ना.
ह्या ह्या इथला काढ, तिकडला पण पाणी येईल पटकन.
नाही, ह्या गॅसकडे आहे रे.
अरे ह्या दगड काढ.
हा खाऊन
हा, मग पटकन तिकडला पाणी येऊन दे पटकन.
तिकडला पाणी पण येईल.
परत खाली येते ना इकडे म्हणून केला ते.
येऊ दे, इथं काय भेटती
खाली काय भेटतील याच्यात? मला इकडे गेलं तर ते आपण काढू.
नाही भेटत, नाही जायत नाही, ते नंतर तडपडत राहतात.
बारके आहे रे.
घे ती.
बारकी काय मेला हे बघ.
हाय साईज.
सावली.
पकड रे.
ह्याला नाही पकडता येणार.
पकड पकड पकड.
खूट खूट खूट.
टाक तशी डेंग कुठ, डेंग फक्त कुठ मोठं.
अरे खूट. मी तिथं नाहतो नाक्यावर.
भारी भारी, एक नंबर. एकनाथ एक नंबर. जरा छोटी आहे पण रश्याला मस्त होईल, एक नंबर. असं भेटलेत. टाक तशीच.
काय काय होतं
अरे टाक.
महान खाते.
अरे त्याला डेंगत नाही, ती खायला कशी. छोटी वाले.
थांब आधी व्हिडिओ व्हिडिओ.
थांब थांब. हा एक नंबर. फात्या घे की, दाखव इथं दाखव. येईन सोड खाली.
डेंग सोडीला लगेच.
छे,
नाही सोडणार.
लेंगा केवढा बा आहे.
सोडून दे, डायरेक्ट येणेच जाय.
हा परत्या एक नंबर. हा बडीवाली size, Big size, size मोठी आहे.
Big size.
मला वाटतं ह्या खेकड्यालाच बघून त्याची गांड फाटली असेल असं मला वाटतंय.
हा तोड आता तोड.
आता बाहेर आण.
मी तरी बोलवतो, एक तरी भेटायचा पाहिजे होता असा मोठा.
आणि एक डेंगा दाखव.
भेटला एक तरी मोठा.
आई जरा तुटता इथे.
काय रे?
आडवा. हा
थांब आता इकडे दे.
हा एवढा आहे.
इकडे दे.
हा बघ केवढा आहे.
माझ्या हात
हातात ठेव, हातात. असं जरा. दुसरा पण ठेव.
एवढा आहे.
हा
केवढा बघा. आता एवढा तरी आहे.
बघा बघा मित्रांनो, केवढा मोठा खेकडा आहे.
कुठ कुठ बॅटरी
हा साईज एक नंबर साईज आहे.
थांब आता कुठ.
चल चल घे आता पुढे घे.
थांब, कुठाय नको असाच खेळ वाटला
कुठलाच काय
कुट कुट.
लावून टाकेल.
सगळ्यांचं वाटलं.
ह्या परवा अमोलनी जर
ही आई जवडा खाणार आहे वाटतं पकड.
नाही नाही खाणार.
आता सध्या ते वस्तीला असतात, तुम्ही बघू शकता त्यांचं ब्रेकअप झालं आणि ही बघा त्याची
हे बघा मित्रांनो, आमच्याकडे असं मोठे असतात त्यांना बहादूर बोलतात. हे बघा एक नंबर
सासू.
दिसला असेल तुम्हाला. हे लय आमच्याकडे भरपूर आहे, लय म्हणजे लय.
कोकण.
हा बघ
खेकडा.
कुठे गेला खेकडा? इथे गेला. पकड. शिंगाली आली.
अरे आली गेलो.
तुला कोणती दिसला?
दाखव. हा, चल चल टाक.
आला पाहिजे.
हे का मित्रांनो, हा.
हे मला पण घ्या.
हा.
मित्रांनो, बघू शकता.
थांब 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 थांब.
मित्रांनो, बघू शकता आपण बिग साईज.
हा, Big size वाल्याची big size.
Big size.
आम्ही पाता बोलतो, वाले बोलतो.
अरे हे माझं काय
अरे काय कारण नाही.
नाही, हे खाणार नाही.
अरे ती जिद्दी आहे.
अरे डेंगा
नाही खाणार.
हा.
अरे नाही,
एवढीशी नाही खाणार.
अरे चल ठेव.
ती डेंगेन खाते रे. आपला डेंगा असतो ना, तर तिचा हात ह्याच्यान ती खाऊ शकत नाही. चल चल.
चल कर रे, किती आहेत दाखव जरा.
वाले एका साईडला काढ, वाले एका साईडला काढ.
मोठी काय आहे वालय? हा बघ, खाल्ला ना वाटतं आईस.
मोठी वाले कुठे आहे?
नाही नाही, ह्या फाटलेला ह्या फाटलेला झऱ्यावर पहिल्यांदाच.
हा, नाही नाही, त्या पाय दिला नाही.
हो, चपाटा.
मित्रांनो, एवढे मासे भेटले, दाखव.
थांब ना, मोबाईल टॉर्च पाजल तो करतोय तो.
हा पादल.
वालय वालय काढ बाजूला.
हे बघा, हे वाले आहे.
बॅटऱ्या बंद करा सगळ्यांनी.
वालय का? डेंगा लावूया ना.
हा, डेंग साईडला लाव,
हे बघा, बिग साईज.
साईजनुसार लाव त्या.
सिंगल रांडे, सिंगल एका साईडला.
ह्या पातकुला पाहिजे, ह्या बारका होता रे.
भाऊ, दोन फोटो काढून घे. मोबाईल नाही आणलास, मीच काढतो.
मोठा मोठा लावलोय.
काढ दोन फोटो.
अरे वाले येत आहे ती लवडे.
हे ह्या कोण? वालय काय?
थांब थांब.
वालय वालय.
वालेच आहे होय.
वाले रे, तिचा उडाला आता सगळं.
वाहलंय
काडवी एका साईडला ठेव, सिंगल एका साईडला ठेव.
हात काढ जरा पाठी.
पण ह्याच्यात टाक, ती वालायच वाटेल. हा बस. जाऊ दे, हे फोटो काढतो थांब, परत जरा हात काढ.
थांब थांब, 2 मिनिटं थांब.
बस झाला ना.
बरोबर आहे.
डेंग इथे नको टाकू, घरी नेऊन टाक, कुठे टाकायचं इथे.
हे थांब, आता हे कोणी बोल नका, आता बोल. हा.
काय बोलू?
मित्रांनो, हे बघा आम्ही.
मित्रांनो बघा, एवढे मासे भेटलेत आपल्याला. खेकडा पण भेटला इकडे, इकडे वालेही आहे, शिंगाली पण आहे, इकडे काडवी आहे बघा. आणि हे दांडला आणि ह्या कुर्ल्या. टाइमपाससाठी गेलो होतो पण भरपूर मासे भेटले बघा. लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला. चलो बाय.
चला बाय बाय, पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय.